असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मराठी बालभारती इयत्ता 1ली पान क्रमांक 30 वरील 14 चांगल्या सवयी. बघ, ऐक व म्हण. चित्र क्रमांक 1. या चित्रात कोण कोण आहेत सांगा बरं मुलांनो. छान, एक मुलगा आणि एक लहान कुत्र्याचे पिल्लू आहे. आणि त्या मुलाच्या हातामध्ये काय आहे सांगा बरं मुलांनो. अगदी बरोबर, एक रिंग आहे. आणि तो मुलगा म्हणतो, मोती पकड. चित्र क्रमांक 2 आता आपण बघूया. या चित्राचं तुम्ही निरीक्षण करा. या चित्रात कोण कोण आहेत सांगा बरं मुलांनो. छान, या चित्रात सोनू, मोती आणि सोनूची आई आहे. आई सोनूला काय सांगत आहे? छान, आई सोनूला जेवायला बोलवत आहे. आई म्हणते, सोनू जेवायला चल. आता चित्र क्रमांक 3 आपण बघू. या चित्रात काय दिसते बघा बरं मुलांनो. छान, सोनू जेवायला टेबल जवळ पळत येत आहे. सोनू आईला काय म्हणाला? आई मी आलो. सोनू म्हणाला, आई मी आलो. चित्र क्रमांक 4 आता आपण बघूया. या चित्रात कोण कोण आहेत? छान, या चित्रात आई आणि सोनू आहेत. आई सोनूला काय सांगत आहे? आई सोनूला हात धुवायला सांगत आहे. आई म्हणते, अरे हात तरी धु.
चित्र क्रमांक 5. सोनू म्हणतो, अगं मी तर मोतीबरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? आई म्हणते, अरे मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हातांना. आता बघा, सोनू आईला कोणता प्रश्न विचारते? हात का धुवायचे? आईला काय सुचवायचे आहे? आई सोनूला स्वच्छतेचे महत्त्व सांगत आहे. चित्र क्रमांक 6. या चित्रामध्ये काय दिसते सांगा बरं मुलांनो. छान, सोनू साबणाने स्वच्छ हात धुत आहे. आणि सोनू म्हणतो, आई आलोच मी साबणाने हात धुवून. आता बघा, यावर आधारित प्रश्न आणि त्याची उत्तरे आपण आता बघू. 1. बाहेरून घरात आल्यानंतर तुम्ही हात पाय धुता का? उत्तर, बाहेरून आल्यावर नेहमी आपले हात पाय साबणाने स्वच्छ धुवावेत. 2. स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सांग. उत्तर, वाढलेली नखे नियमित कापावीत. सकाळी लवकर उठावे. रोज स्वच्छ दात घासावे. स्वच्छ आंघोळ करावी. या चांगल्या सवयी आहेत. आणखी काही चांगल्या सवयी तुम्ही मला सांगू शकता, त्या तुमच्या वहीमध्ये लिहा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.